तर मित्रांनो ह्या दोन टॉप म्हशी बघा, या सुद्धा टॉपच्या म्हशी मित्रांनो. या दीड दीड लाखाच्या म्हशी मित्रांनो या दोन्ही पण. पण दुधाला सतरा सतरा अठरा अठरा वीस वीस लिटर पर्यंत चालणाऱ्या म्हशी आज या आहे मित्रांनो. अशा टॉपच्या म्हशी जर खरेदी करायच्या असतील घोडेगाव बाजारमध्ये तर नक्की हरिभाऊ वैरागर यांच्याकडे संपर्क करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही. तर बघूया हरिभाऊने आज किती म्हशी आणल्या होत्या आणि काय किंमत होते, रेट त्यांची, ते सुद्धा बघूया. नमस्कार,
राम राम.
किती म्हशी होत्या आज?
आठ आठ दहा होते दादा.
काय किमतीची म्हशी आज?
एक दहा, एक पंधरा, एक वीस, एक पंचवीस, एक तीस.
समोरचे या दोन कसे?
या मोठे आहेत. एक लाख चाळीस हजार भाव आहे सांगायला.
चाळीस हजार.
हम्म.
दुधाला किती चालते बरं?
या बारा, तेरा, चौदा, पंधरा.
हरियाणा जातीचे आहे.
हा, हरियाणा.
तर बघू शकता मित्रांनो, एक लाखापासून एक लाख चाळीस एक लाख पन्नास हजारापर्यंत म्हशी आहे मित्रांनो. त्या बी पंधरा पंधरा सतरा सतरा अठरा अठरा लिटर पर्यंत दूध देणारे म्हशी आहे मित्रांनो. आज किती म्हशीचा व्यवहार झाला?
अजून नाही इकले म्हशी, एकट्यानं जातो म्हशी.
एक त्यांनाच.
सकाळचा टाइम आहे अजून, आत्ताच म्हशी आल्या.
हा, आपल्या जर कोणाला शेतकरी मित्राला खरेदी करायची असतील तर
शंभर टक्के खात्रीशीर युट्यूब मार्फत आले तुम्ही तर शंभर टक्के मिळतील तुम्हाला.
तुमचं नाव काय, पत्ता, मोबाईल नंबर काही?
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
जरी काही शेतकरी मित्राला जर असं तुमच्या म्हशी पसंत नाही झाल्या मग
दुसऱ्याच्या खात्रीशीर आपण खरेदी करून देऊ.
कमिशन बेसवर थोड्याफार.
हा, हजार रुपये कमिशन एका म्हशी मागे घेणार आपण.
बर, तर शेतकरी मित्रांनो जरी हरिभाऊच्या म्हशी जर तुम्हाला पसंत झाल्या नाही तर एक हजार रुपयाच्या कमिशन बेसवर आपण अशा टॉपच्या म्हशी दुसऱ्या प्रकारच्या खरेदी करू शकतात. नक्की हरिभाऊ वैरागर यांच्याकडे संपर्क करा.